अनुकंपा भरती संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. आता या कर्मचाऱ्यांच्या वारसांना मिळणार लाभ. महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतमधील दिनांक 27/3/2000 पूर्वी रोजंदारीने कार्यरत कर्मचारी, ज्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे, समावेशनाकरिता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत. समावेशनासाठी महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत पात्र होते. समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झाल्याने त्यांच्या वारसास अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ देण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याच्या अनुषंगाने नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने प्रस्ताव सादर केला होता. अनुकंपा नियुक्ती योजना पात्र कर्मचारी सामान्य प्रशासन विभागाचा अनुकंपा नियुक्ती योजनेबाबतचा सर्वसमावेशक सूचनांचे एकत्रीकरण असलेला शासन निर्णय दिनांक 21/9/2017 राज्यातील महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका वगळून नगरपरिषदा, नगरपंचायतींना खालील फेरफारासह सुधारणांसह लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ नगर परिषद, नगरपंचायतीमधील खालील प्रकारच्या कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांना लागू राहील. नगर परिषद अथवा नगरपंचायतीतील आस्थापनेवर काम करणारे स्थायी अथवा अस्थायी कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांची नगर परिषद किंवा नगरपंचायत सेवेत गट क किंवा गट ड मध्ये विहितरित्या नियुक्ती करण्यात आलेली आहे, जे कर्मचारी नगर परिषद किंवा नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक 27/3/2000 पूर्वी कार्यरत होते व त्यांना शासन आणि नगरपरिषद प्रशासन संचालनालय आणि विभागीय आयुक्त यांच्याकडील आदेशाने सेवेत सामावून घेऊन नियुक्ती देण्यात आली आहे, असे कर्मचारी, ज्या रोजंदारी कर्मचाऱ्यांबाबत माननीय कामगार न्यायालय, माननीय औद्योगिक न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय यांचे आदेशाने त्यांना नगर परिषद आणि नगरपंचायत सेवेत कायम करण्याचे आदेश दिले असतील व त्याप्रमाणे शासन आणि नगरपरिषद प्रशासन संचालनालय आणि विभागीय आयुक्त यांनी पदनिर्मितीस आणि त्यांना सामावून घेण्यास मान्यता दिली असेल असे कर्मचारी, नगरपरिषद आणि नगरपंचायती सेवेत नियमित केलेले परंतु अधिसंख्या पदावर कार्यरत असलेले कर्मचारी, तत्कालीन ग्रामपंचायतीमधील कार्यरत विहित अर्हता धारण करणारे व मंजूर पद उपलब्ध असताना केवळ समावेशन प्रक्रिया पूर्ण न झाल्याने आणि प्रशासकीय कारणांमुळे नवनिर्मित नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमध्ये होण्यापूर्वी मयत झालेले पात्र कर्मचारी समावेशन. जे कर्मचारी नगरपरिषदा आणि नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक 27/3/2000 पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे, तसेच समावेशनाकरिता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत आणि समावेशनासाठी नगरपरिषदा आणि नगरपंचायत पात्र होते, तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी. यामध्ये नमूद केल्याप्रमाणे पात्र वारसास अनुकंपा नियुक्ती देताना दिवंगत कर्मचारी समावेशनास पात्र असताना संबंधित प्रकारचे पद मंजूर असताना केवळ प्रशासकीय बाबींमुळे त्याचे समावेशन झाले नसल्याचे संबंधित मुख्याधिकारी यांनी अभिलेखावर प्रमाणित करणे आवश्यक राहील. अनुकंपा नियुक्तीसाठी दिवंगत नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकाने नगरपरिषद आणि नगरपंचायत कर्मचारी दिवंगत झाल्याच्या दिनांकापासून 1 वर्षाच्या मुदतीत संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे अर्ज करण्याची अट उक्त नमूद मधील कर्मचाऱ्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 1 वर्ष गृहीत धरण्यात यावा. अनुकंपा तत्वावर प्रतीक्षा सूची कार्यवाही काय असेल? संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाने त्या जिल्ह्यातील महानगरपालिका आणि नगरपरिषदा तसेच नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्याच्या पात्र वारसास या योजनेअंतर्गत नियुक्ती देण्यासाठी गट क व गट ड करिता स्वतंत्र प्रतीक्षा सूची ठेवावी. संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी दिवंगत कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना आणि पाल्यांना योजनेची माहिती देऊन नियमावलीतील नियमानुसार प्रस्ताव प्राप्त करून घेऊन परिपूर्ण प्रस्ताव नगर परिषद प्रशासन शाखा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पाठवावा. जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने संबंधित पात्र वारसाचे नाव प्रतीक्षा यादीत समाविष्ट करावे. सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 26/8/2021 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार अनुकंपा नियुक्तीची प्रमाणित कार्यपद्धती लागू राहील. महानगरपालिका कर्मचारी अनुकंपा नियुक्ती योजना अनुकंपा नियुक्ती योजना लाभ महानगरपालिकेच्या पुढील कर्मचाऱ्यांना लागू राहील. महानगरपालिकेच्या रूपांतरित स्थायी व अस्थायी आस्थापनेवरील महानगरपालिका कर्मचारी, सेवा नियमित केलेल्या परंतु अधिसंख्य पदावर कार्यरत असलेले महानगरपालिका कर्मचारी, जे कर्मचारी महानगरपालिका सेवेत रोजंदारीने दिनांक 27/3/2000 पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्तीही प्रचलित नियमानुसार झालेली आहे, तसेच समावेशनाकरिता संबंधित प्रकारच्या पदाकरिता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहे आणि समावेशनासाठी पात्र आहेत, तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी. महानगरपालिका शैक्षणिक अर्हता काय असणार आहे? गट क व गट ड मधील सरळ सेवेच्या पदांवर संबंधित सेवा प्रवेश नियमातील विहित शैक्षणिक अर्हता असल्यास अशी नियुक्ती देता येईल. जेथे महानगरपालिकांचे स्वतःचे सेवा प्रवेश नियम विहित नाहीत, अशा प्रकरणी शासनाकडील समकक्ष पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक असणार आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.